राम राम.
राम राम.
होत्याच आपण कार्यक्रम खावा दाबून म्हणलं हो.
बिर्याणी चालू आहे.
हाय काय असं?
आज ह्यांचा बर्थडे.
अय पूजा.
अरे देवा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला.
बिर्याणी आहे की खावा की.
Thank you thank you.
ए बिर्याणी दे यांना.
आप्पा काय चाललंय मग?
हे बिर्याणी खातो या.
असं आहे काय? रात्री नव्हता तुम्ही.
रात्री कामावर गेलतो आणि एक वाजता मला रात्री बिर्याणी आणून दिली या.
होय. अय पांडुदादा
हा,
कोण तर खाईल का दुपार?
काय झालंय?
काय तुम्ही नाश्ता करा ना राव.
आयला बसू की राव.
ती काय बसल्या तर
ए पूजा वाढ ग.
आव सगळ्या गावाकडे खाणार तर तुमच्यात खाणार राव मी.
तुम्ही केला का आधी? बिर्याणी आणायची ना.
पांडुदादा वाटलं मी आता नाश्ता खात नाही, नाश्ता करत नाही, दुसरीकडे खाऊन आलोय म्हणून. तसं नाही, खाणार कर. आ काय बी ना चालतंय मला, थोडं थोडं ना बरं ना चाल पाठीकच भरून.
आज जायला किती टाइम लागणार आपल्याला?
आ काय रे, दिवस आपलाच आहे आता.
तीन तास जायला लागतात.
ये की तुला आपण पावडर लावूया.
दिवस झाला.
आली.
आता आपण ह्याच्यात पाहिजे वाई.
उठलाच नाही तुम्ही लवकर.
अहो मुळात पांडुदादा तुम्ही उठ तुम्ही उठलाच नाही.
मी सगळ्याच्या अगोदर उठली होती.
वाईमध्ये पाहिजे आता वाईचा गणपती केला.
बरं तुम्ही उठलाच नाही, सगळ्यात मोठी चूक तुमची आहे.
अहो तुम्ही उठला तर तुम्ही सगळ्यांना उठवायला पाहिजे होतं.
आता मी म्हणलं तुम्हाला डिस्टर्ब कसा करायचा आहे?
मी उठली होती पण सगळी झोपली म्हणून डबल झोपली फॅन बंद केला.
हे असे झोपत येतात.
अरे लय आणली अगं.
अहो त्यांना पोहे द्या, बिर्याणी नको म्हणतात.
थोडी आणली या.
बरं बरं
पोरं कोणाची ती?
आणू पोहे?
ऐका की.
असं बरं असं असू दे, असू
हो नका खाऊ दे.
अय अय पूजा, पोरं कोणाची?
हं? असू दे, आता आणलंय म्हणलं असं.
ही आमचीच आहे ती.
कमी कर ह्यातलं, ह्यातलं कमी कर.
ही दोन.
राहून दे, खात्यात आहे, तुम्ही उचलताय.
ओ ऐका, बिर्याणी द्या मला.
द्या द्या तुम्ही.
हा?
असलं काय पण चालतंय मला, लय देऊ ना, कमी कर.
ओ ओ खावा की बिर्याणी भारी असते.
एकच आहे होय.
हा.
पूजा मला
ओ द्या मला पण द्या.
बरं कमी कमी करा,
वाटलं एक आहे.
होय
क क कमी करा
मला पण द्या.
आहे, घे घे.
पोळी.
त्यांना रसिक आहे.
पूजा या पूजा पांडू दे.
त्यातलं थोडं कमी करा.
हा.
मला थोडं नॉर्मल आणा
ए, बस घे.
बस आहे की, उठ काढा.
बिर्याणी थोडी.
ये चल पावडर लावूया.
ये इथं.
या बघा पोहे काय लिंबू आहे, पोहे आहे मस्तपैकी. तिनं काय ठेवलं माझ्या मांडीवर?
ही पोरगी घेते मला नको पूजा ताई.
होय, तिला नको,
का? ए चल इकडं पावडर लावा
तिला काय
प्रत्येक बर्थडेची बिर्याणी आम्ही सकाळी परतून खातो, कारण लय भारी लागते उलट रात्रीपेक्षा सकाळ.
का तर संध्याकाळी रात्री खायला टाइम भेटत नाही तुम्हाला. बड्डे जातोय दीड वाजतो खायचा कावा, त्याच्यामुळे सकाळ खाता या.
खायला लागला तुम्ही?
बराबर बोलला बघा आपा तुम्ही, बराबर बोलला.
खरं आहे का नाही? दीड वाजता बड्डे होतोय, तिथनं जेवायचं कावा, चार वाजायचं जेवाय, झोपायचं कावा.
होय होय. अहो रात्री भोकाला कणकून लागले तरी ह्यांचं उरकना.
हा, आणि मला आणून दिली दीड वाजता बिर्याणी तिथं कामाव कवा खाऊ
होय,
कधी रातच्या का दिवसा?
रात्री ही चेर दीड वाजता बिर्याणी आणून दिली रातच्या. मी म्हणलं राहून दे, ठेव पिशवीत. ठेवली का नाही तशीच सकाळी देऊन टाकली दुसऱ्याला.
कधी खाय मग काय, कार्यक्रम वेळेत झाला पाहिजे.
हम्म कार्यक्रम मी म्हणतो पाट होऊन द्या, पण आल्या आल्या जेवाय पाहिजे.
हम्म मग काय, आधी पोटोबा पाहिजे बघा.
म्हणजे लग्नासारखा खेळ झाला.
मग
जेवल्या माणूस थांबत का?
माणूस थांबणार नाही जेवल्या, गेलाच माणूस गेला.
आ
पिहू
आधी पोट, माणसाचं पोट बघितलं पाहिजे.
याला कपडे घालू चांगले.
गणेश शिंदे आणायच काय?
नाही का ते मोठी माणसं आहेत, ते नसतात त्यात.
कशात का पोहे?
आणो आणो खाते का?
बस खाली.
ये
मोठी माणसं ती.
खाल्लं का तुम्ही? खाल्लं का?
हा, गरीबन बारक्यात म्हणायचं नाही, सगळी सारखी.
नाही आता
नाही खात म्हणली ना.
पांडू दादा लयच कसं तरी कसं तरी बघायला लागला.
रुपया सारखा, दोन रुपये सारखं, आठाने सारखं.
पो पोहे खायना म्हणून.
हा पावडर लाव मग खा की आधी, पुन्हा लावते. तिकडे जा, माऊ लावते. ओ पूजा ताई, पिऊ बरोबर हिला पण पावडर लावा.
हा जा जा, पावडर लावतो जा.
जा जा, तो पिऊ बरोबर पावडर टिकली लावून ये जा.
का लय कमी घेतलं?
बोला की.
खाल्लं म्हणा, खायचं सगळ्यांसंग.
ऊस खाल्ला म्हणा खायचं.
ऊस नाही खाल्लं म्हणा, खायचं
काहीच नाही. बघा की तुम्ही पूर्ण बघा.
असं
जीवापुरतं.
खा दाबून आता, तिकडं नाही तुला कोण काय देणार.
जीवा पुरतं का? त्यांचा जीव कुठे लय मोठा आहे.
का?
हा हा तिकडं नाही नुसतं फिरायचं बघायचं नुसतं टाका टाका, पोटाचं काय विचार नाही तिकडं.
पोहे दे.
पाणी तर दे.
ओ जरा फॅन लावा या, उकडा लागले, गरम व्हायला लागले.
बर बरोबर हा.
हम्म पंखा लाव, फॅन लावू
आणजा.
शं श
नको.
सारखी काढून फेकते कोण.
<laughs> आयला आपासला कॉमेडी करते पण.
टाकतो टाकतो टाकतो.
हा घे घे.
फुल कर के.
पावडर लावत नाही मग फोन ती म्हणती.
हा, इकडं इकडं
बरोबर बरोबर.
आता उपाशीच का?
बस.
हा ह्या हा काहीच नाही, लय एन्जॉय, लय एन्जॉय
खाई ना परत.
बाप्पा
तिथं खाल्लं का तिने पोहे?
त्याच्याबद्दल लय एन्जॉय.
चहा टोस्ट खाल्लंय तिथं.
छान टोस्ट खाल्ली रे.
तेव्हा मी उठलो.
बरं बरं.
लिंक आधी पाठवा. काय होतं माहिती का तुम्हाला सांगतो, हे एकदा एकदा पब्लिक झालं आणि पुन्हा जर डिलीट करायचं म्हणलं युट्यूबला प्रॉब्लेम येतो पुन्हा.
थोडं तिखट तोंड करते म्हणजे बरं होतं. मी चालते.
आधी आधी पब्लिक करायचं आधी दाखवा तुम्ही सरांना मला सांगा.
बोलाय काहीतरी.
आपा का म्हणते ना?
नात म्हणते या रात्री दीड वाजता लाईट गेली, लय मच्छर चावलं मला.
होय.
हम्म.
हो हो.
आप्पाचे लाडके आहे का?
हम्म.
सगळे तर नाते आहे ते आप्पाच्या लाडक्या.
ती एक आणि ही एक जास्त लाडाची दुसऱ्या नाती. हे काय त्यांचं काय?
तुमची सुट्टी झाली का आता?
हम्म?
आता सुट्टी झाली का?
नाही, कामावर आताच आलोय, रातपाळी होती माझी.
तेच की.
नाही, रातपाळी होती, कामावर आताच आलोय. आता रात्री जायचं आठला, सकाळी आठला जायचं.
तीच म्हणतात ते सुट्टी झाली का?
संध्याकाळी शाळा भरायची.
हा,
हम्म?
बरं आहे आपलं.
दादानं शर्ट लगे घातला, ही राहिला होता शर्ट आमच्यात.
काय करतोय तिथं जाऊन? लय झालं, अकरा वाजता जागतो,
हेच राहिला होता का?
हम्म.
अकराच पुढं जाऊन झोपतो, ते पाचलाच उठतो.
होय
हा
म्हणजे काम पण जास्त नसतं म्हणायचं.
हा, कुत्रा आहे, कुत्रं बघतो कोण आलं की लगे उठतो आपण,
बरं आहे.
हम्म.
आणि कोण येतच नाही. हे आला रात्री की कुत्रं बघलं लगे मी उठलो.
<laughs>
अर्धा पगार कुत्र्याला द्यायचा काय?
हा, कुत्र्याला एक चपाती रोजची मायापासून.
दाजी कुठे गेला तू? दाजी
मग
मग पगार कॅन्सल.
काय
पगार का कॅन्सल होईल.
कुत्र्याचे चपाती खाताय म्हणल्या.
काय
आता तू अशी का माग बसले पुढे जरी जरा माग का बसली अशी?
आ?
ते लांब बसायला कारण कोणतं टाकेल त्यांना ज्याला
एक पुढं
ते खात नाही काय?
धमका.
बे बेती आहे का?
नाही तसं भ्या वाटतंय, लाज वाटते जेवायची.
गावाला का नाही आणलं?
ती माहेरला गेली, ती आली नव्हती आम्ही परत अजून.
सोडून येत आहे गपचूप पण.
अहो
कशाला आम्ही सोडतो?
आणि तिच्या
ती माहेरला चार दिवस झाले गेली.
आणि तिच्याबरोबर भांडणं का करताय तुम्ही
परांड्यात परांड्याला
हा
सारखं? होय,
परांड्याला दावली कोणाच तर मच्छी धावत्यात, ते काहीतरी करतात.
मग ते तिच्याच माहेरच होतं काय.
तकडच गेले.
हा,
तिच्या संग भांडणं का करताय सारखं तुम्ही?
आम्ही काढतो मी तेव्हा.
मच्छी खायला या म्हणतात.
मग
आणि ते पांडुदादांनी जवळ येऊन बघितलं, त्यांना विचारा.
म्हणजे आम्हीच आम्हीच तुम्हाला भांडखोळ दिसतो का?
नाही नाही, ते सारखं म्हणतात मला दारकी दारण्याने करत्यात, सारखे भांडणं करत्यात.
भांडण करू नका आपाचं म्हणलंय.
भांडणं करू नका गावभर. ती मोठी ती जर पिसाळली ना एका हातात फिरून गारा गारा तुम्हाला काय कळायचं नाही.
माझं कसं आहे माहिती का, तिकडं गेलं का नाही, त्यांच्या साईडला गेले का नाही, मग तिकडच्या साईडनं बोलायचं, तुम्ही लय
हम्म.
ते तुमचं तसंच आहे गुला तिकडं चांग मला.
चांगलं म्हणायचं.
हा, खोबरं तिकडे चांग भलं, दोघीला बिन गोड बोलायचं, पोट भरून खायचं, दिलं बोलायचं नाही.
आपलं काय पूर्ण म्हशी राखूनच गेला तळ्याच्या कडेला.
मग काय, मग काय.
ए रशी आणखी इकडं.
ठीक आहे.
मी दिली तुला कमी होते म्हणून त्यांना.
नाही मला हा, दे. पुढं दे.
तिथं घरी गेलो तेव्हा सारखं ते पूजा ताई माझ्याजवळ असायची ना, पूजा ताईला
ताई गेल्या काय? ताई गेल्या काय?
आहे
म्हणायचं तू लय चांगली, तू लय चांगली लय असं म्हणायचं. आता इकडं आला तर पुन्हा ताई लय चांगले म्हणायचं, त्या भांडण नाही लावायचं, हाय का नाही?
थोडं मला पाणी द्यावं थोडं.
जिथं डाळ शिजते तिथं शिजवून घ्यायची.
आलं दहा मिनिट.
तुम्हाला काय हो, तुम्ही दोन दिवसाचा पाहुणा आहे.
मग काय आता
पाहुणे माणसानं तसंच करावं लागतंय.
माझा बाबा, माझा बाबा आला.
दोन्हीकडे गोड.
पाहुणे माणसानं तसंच करावं लागतंय ग.
ठसका लागलाय त्यांना हो.
भाऊ माझा किती वाळून शिरून गेला का सुकला
काय वाळून गेलाय बघ.
भाऊ माझा. इकडं आल्यापासून काय जेवायचा टाइम नाही, टेबल नाही काय.
वाळू वाळून गेला भाऊ.
मग
आयला होती तेवढी माझी लांब
लका मी वाळून चाललो का ती वाळून चालला? राहिलं का डोक्याला केस माझ्या?
बाय
हा,
मला म्हणते हो.
लो दादा बिर्याणी ठेवू का?
ही पण भाऊ वाळून गेला. ते माझ्या गाडीच्या गाडीमुळे तुझं बंद ते कट झालं.
काय झालं?
तू मोबाईल ते काय कट केला कशामुळं?
रा
गाडी घेतली ना ती गाडी हातीची,
बरं सांगितलं
आता कसं काय फिटलं गे
रा अय रा
आताच व्यवहार झाला.
त्याच्यामुळे असं होतं या.
राधा ताय, तू काय का म्हणा बरं, लय आज हँडसम दिसायला लागली या, चिकनी चिकनी दिसायला लागली या.
मी ना
साबण लावले
<laughs>
आज पांडुदादाच्या इथला साबण लावलाय तरी म्हणलं की तर कसं काय एवढं गोर गोर होत आहे.
पहिल्यांदा. कृष्णा थोडं खायला चल लवकर बाबा, चल लवकर.
तिकडं काय अंधार होता काय त्यांच्या गावाला?
तिकडे बी उजेड होता बरं का, पण
नाही नाही,
हा
आमच्यासारखंच माळ तिथं बी ऊन लय
मी जाऊ का?
होय.
लागत होत.
थोडा मस्त.
आमच्या बायकोला जर सिटीत ठेवलं तर नुसती डांबरागत होईल.
ठेवलं तर डांबरावाने.
शेतीत ठेवल्या.
दूध आणू का?
मी पहिल्यापासून हँडसम आहे, पण कुणाला दिसत
दूध आणू का दूध?
डांबरा का ठेवलं होतं माहिती आहे का?
नाही, काय करावं. हा
डांबरीकरण चालू होतं तिथं, डांबार कमी पडल म्हणून ठेवलं होतं डांबरा.
होय.
हा.
तर मित्रांनो, चालू आहे बघा आमचं नाश्ता पाणी चालू आहे. आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात.